विदर्भ, खानदेश, मराठवाडा येथील जर स्थलांतरित असाल आणि मुंबई, पुणे या भागात जर राहत असाल तर पुढच्या पिढीसाठी जर काही विचार करत असाल तर आपणासाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. पुणे येथे रिंग रोडचे काम युद्ध पातळीवरती सुरू असल्याच्या इथं तुम्हाला पाहायला मिळेल. आणि पुणे छत्रपती संभाजीनगरची इथं प्रयागधाम हॉस्पिटलच्या परिसरात सुरुवात होणार आहे. तर ही मार्गिका समोर समजा घड्याळाचा काटा जर गृहीत धरला तर एक ते दोनच्या अंशामध्ये अशी पुढं सरसावणार आहे शिरूरकडे, जिची निविदा प्रक्रिया पार पडली आहे. तर गावाकडं जर का आपणास जायचं नसेल परत आणि आपण जर पुणे आणि पश्चिम म्हणजे मुंबई असेल, ठाणे असेल, खाली रायगड असेल, पालघर असेल, पेण असेल, सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूर असेल, जिथं कुठं असाल आणि आपली जर पुढील भविष्य निर्वाहाच्या अनुषंगाने गुंतवणुकीची जर काही प्लॅनिंग असेल तर आपणास वेगवेगळे पर्याय मिळू शकतात. आपण पाहतो की सरकारच्या धोरणावरती विश्वास ठेवून मोठमोठे प्रकल्प अशा प्रस्तावित ग्रीनफील्ड मार्गिकांजवळ येतात आणि उद्योग, रोजगार करण अशा.